नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसची येवला बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज साडेचार ते पाच लाईन आवक बघू शकता. तर चला मग सुरू करूया आजची येवला कांदा बाजार. दररोजचे कांदा बाजार जाणून घेण्यासाठी आपल्या Royal Baliraja यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. चला, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार कळत जातील. चला मग बघू आज काय भाव आहे.
अच्छा, आणि कोणतं बियाणं वापरलं होतं तुम्ही यावर्षी?
मुलकन.
मुलकनचं बियाणं वापरलं होतं.
हो.
कसं काय वाटलं बियाणं वगैरे, क्वालिटी वगैरे कांद्याची?
छान आहे, क्वालिटी पण छान आहे, टिकायला पण चांगलं आहे, खोजळी वगैरे लागत नाही, टिकवण्याची क्षमता चांगली आहे आणि सडपड वगैरे काहीच नाही ना, क्वालिटी वगैरे चांगली आहे, छान आहे.
हा बघू शकता भुरकट कलर माल आहे, बघू शकता डागा माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
दोन हजार पंच्याण्णव.
कुठला कांदा?
चिचोंडी.
चिचोंडीचा माल आहे, दोन हजार पंच्याण्णव रुपये हा डागा माल गेला, बघू शकता. पावती आहे. आपण बघू शकता डागा मालाचे कांद्याची क्वालिटी बघू शकता, डागे आहे सगळे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? पिंपळगाव जालनचा माल आहे, बावीसशे एक्क्याऐंशी रुपये गेला, बघू शकता डागा. पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे आणि फिक्कट कलर मध्ये माल आहे, बघू शकता. मिडियम साईजचा कांदा आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा? निमगाव मडचा माल आहे, चौतीसशे सहासष्ट गेला, बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, त्याला कलर चांगला आहे आणि मिडियम साईज मध्ये माल आहे. काय भाव गेला काका?
पस्तीस अडतीस.
कुठला कांदा आहे? अंचलगावचा माल आहे, पस्तीसशे अडतीस रुपये गेला, बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता खाद माल आहे सगळा, खाद बघू शकता. काय भाव गेला दादा ही?
एकोणावीसशे चोवीस.
कुठली खाद आहे? नाटेगावची खाद आहे, एकोणावीसशे चोवीस रुपये गेली, बघू शकता ही खाद. पावती आहे. हा बघू शकता भुरकट कलर माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, भुरकट कलर आहे आणि एक साईज माल. काय भाव गेला बाया?
साडे चौतीसशे.
कुठला कांदा आहे? कोळंबचा माल आहे, चौतीसशे रुपये गेला, साडे चौतीसशे रुपये गेला, बघू शकता हा माल चौतीसशे अकाउंट. पावती आहे. हा बघू शकता मोठ्या साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलर याला आणि मोठ्या साईज मध्ये माल आहे. काय भाव गेला काका?
चौतीस नव्वद.
कुठला कांदा काका? कुठला कांदा?
भिंगारा.
भिंगाराचा माल आहे, चौतीसशे नव्वद रुपये गेला, बघू शकता हा माल. पावती आहे. हा बघू शकता एकदम सुपर क्वालिटी माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि मिडियम साईज मध्ये माल आहे. काय भाव गेला काका?
चार हजार आणि
कुठला कांदा? निमगावचा माल आहे, चार हजार ऐंशी रुपये गेला, बघू शकता सुपर क्वालिटी माल. पावती आहे.
चौदाशे गेला ना.
हा बघू शकता नवीन अं, नवीन माल आहे बघू शकता.
अय, चौदाशे गेला.
लाल कांदा आहे आणि गोल्टा आहे एक साईज मध्ये बघू शकता नवीन माल आहे.
हा मला तिकडे जाऊ, मला तुमच्या इकडे जाऊ.
काय भाव गेला काका? हो, काय भाव गेला?
चौदाशे.
कुठला कांदा आहे?
वैजापूर.
वैजापूरचा माल आहे, चौदाशे रुपये गेला बघू शकता हा माल. पावती आहे.
काय चौदाशे.
हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, सुपर क्वालिटी कांदा आहे बघू शकता. मीडियम साईज आहे आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला बघू शकता. काय भाव गेला काका आज?
चार हजार सहासष्ट.
कुठला कांदा आहे काका? निमगावचा माल आहे, चार हजार सहासष्ट रुपये गेला बघू शकता.
वडगाव, वडगाव.
वडगावचा माल आहे, पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. त्याला कलर एकच नंबर आहे आणि एक साईज माल आहे. काय भाव गेला बुवा? कुठला कांदा? वडगावचाच माल आहे. आपण चार हजार सहासष्ट रुपये गेला बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, सुपर कलर आहे बघू शकता. कांद्याला क्वालिटी एकच नंबर आहे कांद्याची. काय भाव गेला काका?
बेचाळीस.
कुठला कांदा?
निमगाव.
निमगावचा माल आहे, बेचाळीसशे वीस रुपये गेला बघू शकता. सुपर क्वालिटी माल, पावती आहे. हा बघू शकता मोठ्या साईज मध्ये माल आहे, बुरकट कलर आहे बघू शकता कांद्याला. काय भाव गेला काका?
चौतीस सत्तर.
कुठला कांदा?
नागडे.
नागड्याचा माल आहे, चौतीसशे सत्तर रुपये गेला बघू शकता हा माल. पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये खाद माल आहे, सगळी खादडे बघू शकता. काय भाव गेला काका हे खाद?
एकवीस पंच्याहत्तर.
कुठला खाद आहे?
अंगणगाव.
अंगणगावची खाद एकवीसशे पंच्याहत्तर रुपये गेले बघू शकते खाद. पावती आहे. हा बघ शकता फिकट कलर माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज आहे आणि फिकट कलर माल आहे. काय भाव गेला दादा?
पस्तीसशे रुपये.
कुठला कांदा आहे?
जाणे पर.
जाणेपळचा माल आहे, पस्तीसशे रुपये गेला बघू शकता आम्हाला. पावती आहे. हा बघू शकता डागा माल आहे सगळा बघू शकता डागे. काय भाव गेला काका?
बावीसशे दोन गेले.
कुठला कांदा आहे?
कोळंब.
कोळंबचा माल आहे, बावीसशे दोन रुपये डागा माल गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. फिकट कलर आहे, मीडियम साईज माल आहे. काय भाव गेला काका?
छत्तीस पंचेचाळीस.
कुठला कांदा आहे?
वडगाव.
वडगावचा माल छत्तीसशे पंचेचाळीस गेला बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. बुरकट कलर आहे आणि मोठ्या साईजचा कांदा आहे. काय भाव गेला काका?
चार हजार पन्नास.
कुठला कांदा?
साताळी.
साताळीचा माल आहे, चार हजार पन्नास रुपये गेला बघू शकता माल. पावती आहे.
चांगला घेऊ.
हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे, मीडियम साईज माल आहे. काय भाव गेला काका?
अडतीस चार नऊ.
कुठला कांदा आहे? आंतरवेलीचा माल आहे, अडतीसशे शहाण्णव रुपये गेला बघू शकता माल. पावती आहे.
व्हिडिओ काढून अंगणगाव.
हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता.
बोला.
फिकट कलर आहे आणि एक साईज माल आहे. काय भाव गेला काका?
येवल्याला आहे का हो? सदोतीसशे.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, सदोतीसशे एक रुपये गेला बघू शकता माल.
हा,
पावती आहे.
चार हात.
हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. फिकट कलर आहे आणि एक साईज मध्ये माल आहे. काय भाव गेला दादा? हो, काय भाव गेला?
पस्तीसशे रुपये.
कुठला कांदा?
या दादा.
नाटेगावचा माल आहे, पस्तीसशे रुपये गेला बघू शकता माल. पावती आहे.
हा बघू शकता फिक्कट कलर माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठी साईज आणि फिक्कट कलर मध्ये माल आहे. बाबा काय भाव गेला आज?
छत्तीसशे चार.
कुठला कांदा आहे?
सत्तावीस.
सताळीचा माल आहे, छत्तीसशे चार रुपये गेला बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, याला पण फिक्कट कलर आहे आणि मोठ्या साईज मध्ये माल आहे. आपण काय भाव गेला दादा?
छत्तीस पन्नास.
कुठला कांदा आहे?
साताळी.
साताळीचा माल आहे, छत्तीसशे पन्नास गेला बघू शकता माल. पावती आहे. हा पण बघू शकता मोठ्या हा पण बघू शकता मोठ्या साईज मध्येच माल आहे आणि एक साईज बघू शकता फिक्कट कलर याला पण. काय भाव गेला काका आज?
छत्तीस चाळीस.
कुठला कांदा?
साताळी.
साताळीचाच माल आहे, छत्तीसशे चाळीस रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आणि कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला दादा?
सदोतीसशे.
कुठला कांदा आहे?
नागडे.
नागड्याचा माल आहे, सदतीसशे रुपये गेला बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर कलर आहे कांद्याला आणि एक साईज माल आहे सगळा मिडियम साईजचा. काय भाव गेला दादा?
अडतीसशे रुपये.
कुठला कांदा?
ब्राह्मणगावचा.
ब्राह्मणगावचा माल आहे, अडतीसशे रुपये गेला बघू शकता माल. पाव पावती आहे. हा बघू शकता फिक्कट कलर माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज माल आहे सगळा, फिक्कट कलर आहे कांद्याला. काय भाव गेला दादा?
सदोतीसशे रुपये.
कुठला कांदा आहे?
ठीक आहे. नाटेगाव.
आले का?
नाटेगावचा माल आहे, सदतीसशे रुपये गेला बघू शकता माल. छत्तीसशे पंचावन्न रुपये पावती आहे. हा बघू शकता एक साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, याला कलर चांगला आहे आणि मोठ्या साईज मध्ये कांदा आहे बघू शकता. काय भाव गेला काका?
अडतीसशे तीस.
कुठला कांदा?
निमगाव डबडी.
निमगावचा माल आहे बघू शकता, अडतीसशे तीस रुपये गेला माल. पावती आहे.